नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला लाल रंगाची चमचमीत अशी उसळ दाखवणार आहे ओलसर पाण्याची. ही घेतलेली आहे धुवून उसळ आपण बघा स्वच्छ, आणि त्याच्यासाठी घेतले 2 कांदे, 3-4 हिरव्या मिरच्या, लसण आणि टमाटे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी तिखट घेतलेला आहे, तिखट, मीठ, हळद वगैरे हे जिरे हे मसाला घेतला आहे. चमचमीत अशी उसळ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर उसळ कशी तयार करते मी तुम्ही आता बघा. आता प्रथम कांदा कापून घेणारे, कोथिंबीर कापणारे, टमाटे लसूण ठेचणारे आणि हिरव्या मिरच्या कापणारे. तर आता बा त्या उसळीसाठी आपण घेतलेला आहे. उसळीसाठी हवा आपण कोथिंबीर घेतलेली कापून आणि लसूण आणि जिरे ठेचून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटा घेतलेला आहे. तर आता चमचमीत अशी उसळ आपण बनवणार आहोत. रश्श्याची उसळ हे त्याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे. ह्या पद्धतीने मी कशी बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवा. बघा आपण कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये प्रथम आपण काय टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. हे तेल टाकलेलं आहे. तेल टाकलेलं आहे. आता आपण कांदा टाकणार आहोत. आता हा कांदा टाकलेला आहे आपण. बघा असा कांदा लालसर होऊन द्यायचा. आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत तडका देण्यासाठी जिरे आणि लसूण. त्याच्यानंतर टाकणार आहोत टमाटे, वरून टाकणार आहोत हे मीठ, त्याच्यानंतर टाकणार आहोत तिखट, लाल तिखट, त्याच्यानंतर टाकणार आहोत हळद आणि मीठ. असं चांगलं चमचमीत असं उसळीला तडका द्यायचा, कांद्याचा, टमाट्याचा आणि त्याचा. बघा कसं तडका बसत आहे. आता आपण सोडणार आहोत त्याच्यात उसळ.
त्याच्यानंतर टाकणार आहोत पाणी. लालसर चमचमीत अशी उसळ. त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण कोथिंबीर. आता ही उसळ आपली शिजत आहे. चमचमीत अशी खायला एकदम चविष्ट अशी उसळ मी बनवत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आज बनवली आहे चमचमीत अशी उसळ. चला मैत्रिणींनो, आता बघू आपण आपली उसळ झाली का, रश्याची उसळ. हे बघा किती तरतरी आलेली आहे त्याच्यावर. बघा छान अशी उसळ झालेली आहे. ही रशीची उसळ, याचा रसा चांगला उतरतो आणि खायला चवदार लागते. तर बघा मैत्रिणींनो, आपली उसळ ही तयार झालेली आहे. हे बघा अशी उसळ तुम्ही करा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. तरीची आणि चमचमीत अशी उसळ आज आपण बनवलेली आहे. हे बघा उसळ भात खाता, उसळ भात, भाकरी, कांदा, लिंबू आणि त्यासाठी घेतलेले आहे या कैऱ्या. हे गावची आपली रेसिपी, गावचं आपलं जेवण. या पद्धतीने तुम्ही उसळ बनवा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा.